लफडा झालाय.
कंटेंट
कंटेंट भेटलाय. पाऊस आलाय आता परत. आता इथून आम्ही mangaonवरून एक ट्रॅव्हल्स पकडले, ती म ती मसल्यापर्यंतच आहे. रिक्षाने जातोय, रिक्षा भेटली आता. रिक्षाने पन्नास रुपये. चला, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी चाललो आहे आता गावी गणपतीसाठी आणि मी जाणार आहे ट्रेननी. आता बघूया, दिवा पॅसेंजर ट्रेन आहे सहा साडेसहाची, आता वाजलेत साडेचार, तर आपल्याला तिकडे पोचायचं आहे. सो हा व्हिडिओ बघा, बघत राहा आणि आपला ट्रेनचा व्हिडिओ असणार आहे. बघूया आता किती गर्दी असते ते आपल्याला माहिती नाही आहे. सो आता जाऊनच कळणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा. आता आपण कांजूर स्टेशनला आलो आहे ऑटो करून. आता इथून आपण ट्रेन पकडून जाणार दिव्याला. तर मित्रांनो, पोचलो आपण आता दिवा स्टेशन जंक्शनला आणि इकडे ही सावंतवाडी गाडी लागली, फुल एकदम भरलेली आहे, फुल गर्दी आणि पब्लिक आता येते खूप, बघू शकता तुम्ही. तर आता वाजलेत पावणे सहा आणि ही ट्रेन अर्ध्या तासाने सुटणार आहे, म्हणजे त्याच्या आधीच खूप गर्दी आहे. गणेश उत्सवासाठी जाणारी कोकणातली माणसं खूप आहेत आणि त्याच्यामुळे खूप गर्दी झाली आहे. बघूया आता कसं काय मिळते जायला. आपल्याला mangaonला उतरायचं आहे आणि मग तिथून मग आपण बसने जाणार आहोत. गावी जायचं कन्फर्म नव्हतं एक्झॅक्टली, त्याच्यामुळे मग आता तिकीट काढली असती मी ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलची. सो आता इथून ट्रेननी जायला लागते आपल्याला आणि खूप गर्दी आहे. बघूया आता कसं असतं आता एक्सपिरियन्स. चढायचं बिंदास बिना तिकीट, तिकीट पण नाही काढलेलं आहे. पूर्ण भरली ट्रेन एकदम खचाखच. सो आता फायनली ट्रेन निघाली इकडून, अर्धा तास लेट झाली.
नाही नाही अरे हा मुंबईमध्ये काय माहिती आहे का? याला आहे ना, रिझर्वेशनच आहेत ना.
आता पोचलोय पनवेलला आणि खूप गर्दी झाली इथं, खूप जण पोचले. इथं लफडा झालाय.
कंटेंट
कंटेंट भेटलाय आणि इकडून पण पूर्ण फुल जाम.
ऊन पण पडतोय, पाऊस पण पडतोय.
वातावरण चांगलं दिसतं असं आहे, असं आपल्याला पावसावर.
पाऊस आलाय आता परत. आता रोह्याला पोहोचू आम्ही.
हा ते दादा जातंय थोडाफार होता उगाच.
वाका लागेल खाली. काय मेहनत आहे यांची, एवढ्या गर्दीमध्ये पण चढतात ते लोक. पाऊस आला.
संत्री गोल आहे काहीतरी वाटतं.
पाण्याची बॉटल
हा
ठीक आहे,
ओ मावशी किती? ए बाबा, ए बाबा,
वीस रुपये द्या.
अकाउंट तिकडे आहे.
अकाउंट तिकडे आहे.
पुढे बाबा आहे, त्याच्याकडून मागा सांगायचं.
त्याला पण एक गाई गेला ना त्याला आवाज, त्याला गेला ना काकाला आवाज, त्याला दे ना एक.
हा दिलेन दिलेन.
आणि ही पण घ्या ना रे.
नाही नाही सर्दी.
नको
वाका हे घ्या. नको बोलतात.
नको काय तू मग हे खाणार नाही.
पागलो काकडी खायला
mangaonचं रिझर्वेशन नाही होत माहिती आहे ना?
नाही होत.
खेडचं तिकीट भेटतं डायरेक्ट.
काय बोलतो तुला?
हो
कुठे उतरायचंय?
खेड.
खेड ना. mangaon नंतर खेड, खेड नंतर चिपळूण ना. तू चिपळूणला उतरणार ना? सावर्डा. सावर्डा. हे दोन मित्र आहेत, चिपळूण एक आणि एक सावर्ड्याला उतरणार आहे. आता मी पोचलोय रोह्याला आणि इथून मला वाटतं अर्धा तास लागेल mangaonला पोचायला. बसलोय जरा आता. आता इथे गाडी मला वाटतं दहा मिनटे तरी थांबेल, पाच दहा मिनटे, पाच मिनटं थांबेल, पाच पाच मिनटं थांबेल, जास्त नाही. ॲपवरती बघतोय आपण. हां, इथे रोह्याला पोचलोय. कुठे गेला रे? हा रोह्याला आहे आणि इथे हा mangaon. मित्रांनो उतरलो आज मी mangaon स्टेशनला. बरेच जण उतरले ना तरी पण. ते मित्र लोक भेटले होते ट्रेनमध्ये, बरेच जण उतरले तरी. चला आता इथून जायचं आपल्याला बस डेपोवरती mangaonच्या.
इथे आता नाश्ता केला, दोन वडापाव. आणि मागे इकडे स्टेशनचा डेव्हलपिंग चालू आहे mangaon railway स्टेशनचं. आता इथून आपल्याला डिस्टन्स आहे वॉकिंग दहा मिनिटाच्या अंतरावरती. इथून आता बघूया कितीची बस आहे, किती वाजता भेटते. mangaon to Shrivardhan, mangaon ते श्रीवर्धन आता किती बस आहे ते आपल्याला समजेलच. एक वेळेस आम्ही लोक आले होते ना ह्या रोडने मानगावच्या, तर पूर्ण हा रोडवरती पूर्ण ट्राफिक होती. आणि तेव्हा बंटीच्या बाईकची बंटीच्या बाईकची चेन पूर्ण पडली होती, तर तिथे आम्ही जाऊन लावत होतो. हा रोड आहे तो सरळ पोचला तर मानगावजवळ. तिथे ट्राफिक पोलीस आणि पोलीस तैनात आहेत, कारण ट्राफिक नको व्हायला त्यासाठी. ही कुठली गाडी आहे? चिपळूण चिरणी. कुठली गाडी आहे ही? पनवेल. पनवेल गाडी आहे. श्रीवर्धनसाठी गाडी आहे कुठली आता? श्रीवर्धन श्रीवर्धन ते डायरेक्ट सोडतायत कुठे? तिथे बाहेर काय बोलतो?
आतमध्ये गाड्या कुठल्या सोडत नाही,
मोरबा स्टँड जवळ आहे का?
मोरबा स्टँडला जवळ एक पाच मिनिटावर गेलं पहिला क्रॉसिंग.
आता इथून आम्ही मानगाववरून एक ट्रॅव्हल्स पकडले, ती मा ती मसल्यापर्यंतच आहे. मग तिथून परत चेंज करायला लागणार आहे. चालेल, पण जाऊ तरी. पुढे एस टी भेटेल आपल्याला मसला डेपोला. हा आकाशभाई आहे रानवलीचा, तो भेटला इथे मानगावमध्ये. मित्रांनो पोचलो आता मा मसल्याला. इथे एस टी लागलेच आता दोन, बघूया कुठल्या आहे ती आता. कोण फोन करतोय आता? हे मसलाचं रुग्णालय आहे आणि ह्या दोन एस टी लागल्या तिथे पुढे. कुठली आहे? श्रीवर्धनला जाईल ना कुठं? दोन्ही पण एस टी ना, एक एस टी आहे ती साक्रोने मार्गे आहे आणि ती तिला लेट होईल खूप. रिक्षाने जातोय, रिक्षा भेटली आता. रिक्षाने पन्नास रुपये. चला तिघां तिघांचे म्हणजे एक सीट पन्नास.
पाठी राहतोय ते.
आरामशी बसू ना आपण.
हा
चला जरा बाजूला ताई, ब्लॉग बनवतेस?
तर पोचलो मित्रांनो आपण भोसेसाला स्टँडवरती. हॅलो, पोचलो मित्रांनो फायनली. काय हवा सुटले एकदम खतरनाक. बारा वाजले. इथे mangaonला बस नाही भेटली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. बस टायमावर नव्हती, मग चेंज करत करत आलो आता, म्हणून एवढे वाजले ना. तर मी अकरा अकरा साडे अकरा अकरापर्यंत पोचलो होतो, अकरा साडे अकरापर्यंत. सो आता मी चाललो आहे संकेत भाईच्या शॉपवरती, संकेत आणि प्रमोद भाईच्या शॉपवरती. कोण आहे रे, एकटाच आहेस?
श्रीवर्धनला गेले, श्रीवर्धनला गेले.
हा, आता माल आला वाटतं.
हो आलाय.
हॅलो, काय बोलतो भाई, कसा चाललाय?
बस चाललाय मस्त एकदम.
शॉप बघा मित्रांनो, नवीन नवीन प्रोडक्ट्स आलेत,
टी शर्ट वगैरे आले खाली.
कॅप पण आल्यात, शॉर्ट्स, टी शर्ट्स. ह्याच्यात काय शूज आहेत ना?
हो शूज आहे. खोलून दाखवू काय शूज?
दाखव, ओपन कर. हे टी शर्ट ऑर्डरचे आहेत ना? हे
ऑर्डर दे.
ऑर्डरच्या टी शर्टसुद्धा आल्यात मित्रांनो. आणि इकडे बघा पॅटर्न्स लागलेत. शूज ओपन करून दाखवतो आपल्याला. रेडमध्ये आहे. हे स्पोर्ट्स शूज आहेत ना सगळे?
स्पोर्ट्स
कुठली कंपनी आहे?
Jupiter Jupiter.
Jutter D D S C. भारी वाटत. पान सोरा फायनली पोचलेलो आहे. आणि हा आमचा बॉम्बे भाई.
काय नाही.
हा काम चालू आहे वाटतं. नाना आले, काम चालू आहे डेकोरेशनचा. नाना बाप्पा काम चालू आहे. सो ब्लॉग इथे संपवतो मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.